नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील कोणकोणत्या जिल्ह्यात कशा प्रकारचा पाऊस राहील, तुमचा जिल्हा मिस करू नका. जो काही मराठवाड्याचा भाग आहे, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव या संपूर्ण जिल्ह्यामध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि कोणत्याच वेबसाईटने या ठिकाणी कसलाच इशारा दिला नाही, म्हणजे या ठिकाणी खूप हलक्या स्वरूपाचा ढगाळ परिस्थितीतून हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. यानंतर आपण नाशिक जिल्ह्यामध्ये पाहू. या ठिकाणी हवामान स्थिती आर्द्रता ही पंच्याण्णव टक्के राहणार आहे या ठिकाणी, त्यामुळे नाशिक या जिल्ह्यामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. उर्वरित भागामध्ये धुळे, जळगाव, नंदुरबार आणि अहिल्यानगर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. ढगाळ परिस्थितीतून हा सुद्धा पाऊस येणार आहे. धुळे, जळगाव, नंदुरबार आणि अहिल्यानगर ह्या जिल्ह्यांमध्ये सध्या मान्सून सुरू आहे. सातत्याने पावसाची शक्यता जास्त आहे. मे जूनच्या झालेल्या वादळी वातावरणानंतर पुढील दिवसांमध्ये देखील अतिनिर्मित पावसाची शक्यता आहे, त्यामुळे हा अंदाज त्या ठिकाणच्या नागरिकांनी घ्यायचा आहे. धुळे, जळगाव, नंदुरबार, अहिल्यानगर ह्या जिल्ह्यासाठी I am D आणि स्कायमेटने विशेष महानीय तापमान डेटा उपलब्ध नसल्याने त्यांनी मान्सून रेन्स व्हेरी लाईकली अशा परिस्थितीचं दावलेलं आहे. नंतर आपण ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि जो काही मुंबईचा भाग आहे या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी संपूर्ण ढगाळ परिस्थिती राहणार आहे आणि सतत पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला कोकण भागामध्ये मिळणार आहे. तसेच जो काही पुणे, रायगड, पुणेचा काही घाट प्रदे घाट परिसर आहे, तसेच जो काही कोल्हापूर, सातारा, सांगली याचा जो घाट परिसर आहे या ठिकाणी सुद्धा आपल्याला ढगाळ परिस्थितीतून सतत पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. यानंतर आपण पुढील जो काही जिल्ह्यांची नावे घेणार आहोत यांचा संपूर्ण हवामान अंदाज जो काही अमरावती विभाग आहे या ठिकाणी अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या ठिकाणी आपण सर्वसाधारणपणे ढगाळ वातावरण दिसणार आहे आणि काही दुपारच्या प्रमाणात आपल्याला शावरचे प्रमाण या ठिकाणी पाहायला मिळणार, म्हणजे दुपारच्या परिस्थितीमध्ये थोड्याफार प्रमाणात काही जागामध्ये पाऊससुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. सर्व जिल्ह्यात मान्सूनचा प्रभाव स्पष्टपणे पाहायला मिळतो. खास करून सकाळ व मध्यान्हानंतर शावर्स रेन शक्यता अधिक आहे. I am डीच्या पाच जुलै दोन हजार पंचवीसच्या हवामानच्या इशारानुसार उत्तर व मध्य महाराष्ट्र या ठिकाणी सात ते आठ जुलै रोजी नो वॉर्निंग हा इशारा पुरवण्यात आला आहे. नऊ जुलै दो रोजी जो काही नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली हा विदर्भाचा भाग आहे या ठिकाणी आपल्याला मान्सून शॉवर प्रकारचा दिसणार आहे. अधूनमधून या ठिकाणी दिवसात अनेक वेळी पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. विदर्भात पावसाळी स्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. नंतर हा हवामान अंदाज संपूर्णच राज्याचा पाहायला गेलं तर एकंदरीत या ठिकाणी संपूर्ण ढगाळ परिस्थिती आणि हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पावसाळी पाऊस आपल्याला पाहायला मिळणार. अधूनमधून सरी येणार, पाच मिनिट जाणार अशा प्रकारचा पाऊस उर्वरित महाराष्ट्रासाठी आहे. जो काही कोकण आणि जो काही घाट प्रदेश आहे या ठिकाणीच फक्त मुसळधार पाऊस येऊ शकतो. हा नऊ जुलै दोन हजार पंचवीसचा हवामान अंदाज आहे. धन्यवाद.